आणि महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे. तशा प्रकारचं आव्हान काल उद्धव ठाकरे साहेबांनी पण त्यांची जी क्लिप आली, त्यांना इथे येता आलं नाही शेवटच्या सांगता समारोपाच्या सभेला, परंतु त्यांनी आदित्य ठाकरेंना सभेच्या करता आणि दोन्ही मतदारसंघामध्ये जी रॅली निघाली, मोटरबाईक रॅली, त्याच्यामध्ये पाठवलेलं होतं आणि आदित्य ठाकरे आलेले आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. सचिन अहिर आणि बाकीचे पण सहकारी प्रचाराच्या निमित्तानं दोन्ही भागामध्ये आलेले होते.
दादा, गुंड मंत्री घेऊन फिरतायत, आता तुम्ही म्हणले कुठले मंत्री फिरतायत गुंड घेऊन?
ह्या संदर्भामध्ये कसब्यातली बातमी मी स्वतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आणि पेपरला वाचली की काही जणांना मोका लागलेला असताना आता सोडण्यात आलं किंवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो, सचिन भोसले यांच्यावर हल्ला कोणी केला? जे मोकामध्ये आतमध्ये होते त्यांनी केला. ते बाहेर कसे आले? कुणी त्यांना बाहेर सोडलं? आणि पोलीस खात्याला कायदा सुव्यवस्था चांगली ठेवत असताना समजत नाही का? उलट ज्यांचा रेकॉर्ड खराब असतं त्यांना नोटिसा देतात निवडणुकीच्या काळामध्ये, मतदानाच्या वेळेस कुणी दहशत वगैरे माजू नये म्हणून. हे आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
दादा, कसबा आणि चिंचवड या दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी भाजपकडून दिसते. कसब्यामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ही राष्ट्रीय विचारांची लढाई आहे. त्यांनी ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती नेली, पुण्येश्वर भगवानचा नारा दिला. आणि इकडे बोलताना त्यांनी असं सांगितलं की ही भाऊंना श्रद्धांजली व्हायची असेल, त्यांच्या कामाची पावती द्यायची असेल तर इथे भावनिक पद्धतीने मतदान.
हा, त्यांचं नेहमीच सोयीचं राजकारण बघतात, जिथं जे साध्य करता येईल तिथं साध्य करायचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांच्याही लक्षात आलं की निवडणूक काही सोपी नाही. जनतेच्या मनात काय आहे हे आता सव्वीस तारखेला दिवसभराच्या वोटिंगनं जनतेच्या मनातलं बाहेर पडेल. आणि रवींद्र धंगेकरांची सकाळी मी बाईट बघितला, रवींद्र धंगेकरांनी पण सांगितलं, आम्ही पण, त्यांनी तर गळ्यात भगवा घातलेलंच होतं, ते म्हणले मी पण हिंदूच आहे अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. आणि आम्ही, मी पण हिंदू आहे, परंतु मी सर्व जाती धर्म सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका आहे. जी शाहू फुले आंबेडकरांनी, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी मांडली, ते संविधान आज आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे दिलेलं आहे त्या संविधानाचा आम्ही आदर करणारी माणसं आहोत. पक्ष आमचा तसा आहे, सहकारी आमचे तसे आहेत, उमेदवार आमचे तसे आहेत. त्याच्यामुळं एक जातीय सलोखा राहावा आणि एक शहराच्या आठ जागाचा विचार करता, त्याच्यावर सहसा मागचा अनुभव लक्षामध्ये घेता पोटनिवडणुकीमध्ये जर कार्यकर्ते कमी पडले आणि मतदारांनी उत्साह दाखवला नाही, यावेळेस रविवारी मतदान आलेलं आहे, त्याच्यावर सुट्टीचा दिवस आहे, आता त्या प्रकारे मतदार बाहेर पडले तर मतांची टक्केवारी कितपत होती त्याच्यावर उमेदवाराचं मताधिक्य अवलंबून राहणार.
काल सांगवीमध्ये भाजपची प्रचारसभा झाली, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादीवर आरोप केला की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महानगरपालिकेमध्ये शास्तीकर नव्हता, परंतु या राष्ट्रवादीच्या काळामध्ये ते शास्तीकर लादला आणि तो शास्तीकर आम्ही घालून हे केला.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री कधी झाले? दोन हजार चौदाला. अजित पवारांच्या विचाराची इथली सत्ता कधी गेली? दोन हजार सतराला. दोन हजार सतराला कोण आलं? देवेंद्रजींचा भारतीय जनता पक्ष इथं बहुमताने निवडून आला. सतरा, अठरा, एकोणीस देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होते, तेव्हाही शास्त्रीकराचा विषय होता. त्यावेळेस वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सांगितलं जात होतं की नव्हतं? त्यावेळेस कोणी थांबवलेलं होतं? काय अडचण होती? हे निव्वळ टोलवा टोलवी आहे, त्याचा काय अर्थ नाही.
दादा, मुख्यमंत्री म्हणाले की साठ वर्षात काय केलं काँग्रेस राष्ट्रवादीने त्याचा हिशोब द्या.
हा,
मुख्यमंत्री म्हणाले काँग्रेस राष्ट्रवादीने सात वर्षात काय केलं त्याचा हिशोब द्या.
जे सगळं दिसतंय ते राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनेच केलेलं आहे. त्यांना जे काही तुम्ही आहात आज ते विकास झाला. तुम्ही बघा, पंडित जवाहरलाल नेहरू ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस म्हणतात, आपण तर जन्म बऱ्याच जणांचा झालेलाच नव्हता आपला, पण टाचणी पण इथं निर्माण होत नव्हती. आज महासत्ताच्या दिशेने आपण चाललेलो आहे. खुल्या आर्थिक धोरणाचा स्वीकार दोन हजार चौदा साली ज्यावेळेस दोन हजार चारला दोन हजार चारला डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केला. तुम्ही सगळ्यांनी मला एक्क्याण्णव साली खासदार केलेलं होतं. त्यावेळेस पी व्ही नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंगजी साहेब अर्थमंत्री होते आणि त्या अर्थमंत्र्यांनी जो काही खुल्या आर्थिक धोरणाचा स्वीकार केला ते जसंच्या तसं राबवण्याचं काम वाजपेयी साहेबांनी केलं, अडवाणी साहेबांनी केलं. तीच गोष्ट पुढे गेली. विकास त्या काळामध्ये झालेलाच आहे. त्याच्यामुळं उलट मी काल सांगितलं दोन हजार चौदाला वेगवेगळे दर काय होते आणि दोन हजार आत्ता तेवीसला काय आहेत. तर हे मुख्यमंत्र्यांनी आता काही बोलायला मुद्दा राहिला नाही म्हणून काय केलं काय नाही, जे काही झालेलं आहे तो निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टी ज्यांनी त्यांनी आपापल्या कारकिर्दीमध्ये केल्या हे त्रिवार सत्य आहे.
दादा, आज रवींद्र धंगेकर एकटे प्रचार करताना दिसले. महाविकास आघाडीतले कोणतेही नेते मंडळी त्यांच्यासोबत नव्हते प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
कोणी नव्हते म्हणजे
म्हणजे महाविकास आघाडीतील जे नेते मंडळी होते ते कोणीच नव्हते.
त्यांच्यासोबत प्रचाराला ते एक एकटेच प्रचार करतात.
तुम्हाला एक माहिती आहे, रवींद्र धंगेकर ही व्यक्ती अशी आहे की ते तुम्ही सर्वसामान्य मतदारांना तिथं जाऊन विचारा, ते म्हणतात की सकाळी सहाला फोन केला तरी तो माणूस स्कूटर घेऊन दारामध्ये उभा राहतो. अतिशय जनसंपर्क दांडगा असणारा उमेदवार म्हणून रवींद्र दर्गे धंगेकरांची ओळख आहे. आणि त्या संदर्भात आता सगळ्या सभा वगैरे झाल्या, आता उमेदवार त्यांच्या त्यांच्या परीने फिरतात. आता नाना, मी आज इथं होतो त्यावेळेस नाना माझ्याबरोबर नव्हते, नाना काटे एकटे फिरत होते. आता उमेदवार म्हणून ते भाऊसाहेब भोईर असे काही दोघं चौघं ते फिरत होते. आता सा-, सारखीच सगळी माणसं त्यांच्याबरोबर असावीत का? उमेदवारांनी उमेदवाराचं काम केलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांचं काम केलं पाहिजे, नेतेगणांनी नेतेगणांचं काम केलं पाहिजे. हे आमचं सूत्र आहे आणि त्या पद्धतीने चाललोय.
दादा, फडणवीसांनी आज एक मुलाखत दिली झी चोवीस तासला, त्यात त्यांनी असं म्हटलंय की पंचवीस वर्ष युतीमध्ये सडलो म्हणणारी शिवसेनेला काँग्रेस राष्ट्रवादीने दीड वर्षात सडवलं नाही तर संपवलं.
आम्ही संपवलं नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी कालच्या जाहीर सभेमध्ये सांगितलं की आम्हाला एवढी चांगल्या प्रकारची साथ काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं दिली. आम्ही तर सगळ्यांनी एकत्र येऊन कोरोनासारखा जगातला एक गंभीर आजार हा परतवण्याचं काम केलंच केलं, त्याच्यातनं माणसांना बाहेर काढण्याचं काम केलंच केलं, परंतु ज्या प्रकारे शिवसेनेला अडचणीत आणण्याचं काम चाललेलं आहे त्यावेळेस पण त्यांच्या मित्रपक्षांनी शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या घटकांनी त्यांना साथच दिलेली आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. कुणी संपवलं, काय संपवलं, आपणच आपल्या आत्मचिंतन करा आणि आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून विचार करा आणि कुणी हे सगळं करून आणलं, घडून आणलं त्याचा जरा नीट विचार करा. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कुठल्या पक्षाने कुणाला संपवलं आणि कुणी फोडाफोडीचं राजकारण केलं, कुणी सुरतला घेऊन गेलं, कुणी त्या ठिकाणी गुवाहाटीला घेऊन गेलं, कुणी गोव्याला घेऊन गेलं. पहिल्यांदा दाखवलं आम्ही नाही, आणि नंतर त्यांनी सांगितलं मी फोन केला, मी सांगितलं तुझा, मी फोन केला, मी सांगितलं तुझा. हे अजित पवार नाही म्हणला, कोण म्हणलं ते लोकांना माहिती आहे.
त्याच त्याच मुलाखतीत त्याच त्याच मुलाखतीत ते असंही म्हटले की दादा आमच्याकडे खूप प्रामाणिकपणे आले होते, मात्र त्यांच्या पक्षाची स्ट्रॅटेजी बदलली.
काल रामदास आठवले असं बोलले
त्या संदर्भामध्ये मी मागच सांगितलंय, तुम्ही पुन्हा पुन्हा मुद्दा तिथंच आणता, त्याबद्दल अजित पवार बोलणार नाही.
काल रामदास आठवले असं म्हटले की मी अजितदादांना असं म्हटलं होतं की अश्विनीताईंच्या विरोधात उमेदवार देऊ नका, मात्र त्यांनी दिला. आता माझा राष्ट्रवादीला शाप लागणार आहे, असं ते काल बोलले.
आपल्याकडं एक म्हण आहे, कावळ्याच्या शापाने गुरं मरत नसतात.
समजलं? आणि मला काही त्यांनी फोन बिन केला नाही. आपण देशातल्या काही काही नेतेगणांना किती गांभीर्याने घेतो त्याचा आपणच प्रत्येकाने आत्मचिंतन करून विचार करावा. मला काही कुणावर टीका टिप्पणी करायची नाही.
दादा, कुळ कायद्याने ज्या जमिनी मिळाल्या शेतकऱ्यांना, कुळ कायद्याने ज्या शेतकऱ्यांना जमिनी मिळाल्या त्या पुन्हा मूळ मालकाला देण्याचा भाजप प्रयत्न करत आहे, खरं आहे का?
हा हम्म मला माहित नाही, मी भाजपचा कार्यकर्ता नाहीये, त्याच्यामुळे मला काय
कारण परवा परवा बाळासाहेब आंबेडकरांनी हा आरोप केलेला आहे.
मला एक मिनिट, मला जी माहिती असताना त्याचं उत्तर देतो. ह्याबद्दल मला माहिती नाही, मी माहिती घेईन. विरोधी पक्ष नेता म्हणून माहितीच्या अधिकारातनं माहिती मिळव <clears throat> मिळवण्याचा प्रयत्न करेन. माहिती आल्यानंतर मी याचं उत्तर देईन.
दादा, बावनकुळे साहेब आज म्हणाले की अजितदादांवरती नेहमीच शरद पवार यांनी अन्याय केलाय.
बावनकुळे साहेबांना म्हणाव, अहो महाराज, आपण ऊर्जा मंत्री असताना आपल्याला तिकीट मिळालं नाही, आपण नाराज झाला. आपल्या पत्नी फॉर्म भरायला गेलेल्या फॉर्म न भरता परत आल्या, डिक्लेअर करून सांगितलं, फोन आला शेवटी की तुम्ही फॉर्म भरू नका. कुणी कुणावर अन्याय केला त्याचं आत्मचिंतन करा. काय झालं, त्यांच्यावर स्वतःवर एवढा मोठा अन्याय झाला त्याच्यावर त्यांना सगळ्यांच्यावरच अन्याय झाल्यासारखं वाटतंय. माझ्यावर काही कुणी अन्याय केलेला नाही.
दादा, दोन्ही बाजूचा प्रचार लक्षात घेता तुलनेनं म्हणजे तुमच्या रॅलीत किंवा सभांना मोठी गर्दी पाहायला मिळाली. गर्दीचं रूपांतर मतांमध्ये, कारण हा पुन्हा शेवटच्या एक दिवसातला दोन दिवसातला भाग असतो.
त्या संदर्भातच आमचा प्रयत्न चालू आहे. मी मी खोटं नाही सांगत, मी अनेकदा रॅलीच्या निमित्तानं मतदारांना भेटताना त्यांना अभिवादन करतो, नमस्कार करतो. पण ज्यावेळेस मी काल आणि तीन दोन दिवसापूर्वीच्या रॅलीत चिंचवड विधानसभा मतदारसंघात फिरत होतो किंवा त्याच्या आधी कसबा विधानसभा मतदारसंघात फिरत होतो, सर्व वयोगटातले मतदार प्रतिसाद देत होते. त्याच्यामध्ये कॉलेजच्या मुली होत्या, कॉलेजची मुलं होती, त्याच्यामध्ये महिला भगिनी होत्या, त्याच्यामध्ये पुरुष मंडळी होती. उलट काही काही दादा इकडे हात करा म्हणजे वरनं बिल्डिंगमधनं पण हात मारायचे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद. मी अशा प्रकारचा प्रतिसाद अनेक निवडणुकी पाहिलेले आहेत, परंतु मला ह्यावेळेसचा जो प्रतिसाद चिंचवड आणि कसबा मतदारसंघात पाहायला मिळाला तसा आम्ही आमच्या परीनं काम केले, आमच्या प्रकारची भूमिका आमची आमची मांडलेली आहे. जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे, मतदार राजा आहे. मतदार राजा निश्चितपणे ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून योग्य तो निर्णय देईल.
दादा, दोन्ही बाजूनं प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लावली आहे. निकाल.
काय येईल तो येईलच पुढं, परंतु जो निकाल येईल त्याचे आगामी काळात काय परिणाम तुम्हाला दिसतील याचे?
ते आपण बघूच ना सगळे. त्यामध्ये उद्याच्याला त्याचे काय परिणाम होणार आहेत ह्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम हा सगळीकडे होतो. उद्याच्याला चांगल्या पद्धतीनं निकाल आला तर महाविकास आघाडी अजून मजबूत होईल, अजून त्याच्या संदर्भामध्ये एकोप्यानी, म्हणजे परवाच मला नाही काल काल माझं उद्धव ठाकरे साहेबांशी बोलणं झालं, त्यावेळेस ते मला म्हणाले की अजित पवार, तुम्ही, मी, जयंत पाटील, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, असे काही अशोक चव्हाण, असे काही मान्यवर एक आपण विभागवाईज मेळावे घेऊ, विभागवाईज सभा घेऊ, अशी त्यांनी इच्छा बोलून दाखवली. तर आमच्याही मनामध्ये ते आहे. उद्या ते झाल्यानंतर आम्ही त्याही पद्धतीनं त्यांनाही त्यांचा पक्ष पुन्हा उभारी द्यायचा आहे आणि त्या मूळ खरी शिवसेना कोण ते मतदारच ठरवतील. जसं काँग्रेसच्या बाबतीमध्ये पण आजपर्यंत देशात ज्या ज्या वेळेस प्रसंग आला त्यावेळेस खरी काँग्रेस कोण ही शेवटी मतदारांनीच ठरवलं ना. सिंडिकेट इंडिकेटच्या वेळेस पण ठरवलं, त्याच्यानंतरच्याही काळात ठरवलं. जनता इंदिराजींच्याच पाठीशी उभी राहिली आणि तोच काँग्रेस पक्ष मूळ काँग्रेस पक्ष म्हणून त्या काळामध्ये उदयास आलेला भारतातल्या जनतेने पाहिलेला आहे.
दादा
तशाच पद्धतीनं ह्या बाबतीमध्ये पण घडेल.
दादा उद्धव ठाकरे साहेब म्हणाले की मध्यावधी लागू शकते, आपल्याला कसं वाटतंय?
मध्यावर्ती कशाचे कुठल्या कुठल्या
निवडणुका, मध्यावधी निवडणुका राज्यसभे आपला विधानसभेचे.
मला असा अंदाज आहे, मला असं वाटतं की लोकसभेच्या बरोबर मध्यावधी विधानसभेच्या निवडणुका घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागे नव्याण्णव साली तशा प्रकारे झालेलं होतं. नव्याण्णव साली बघा सहा महिने बाकी असताना त्याच्यामध्ये निवडणुका घेतल्या आणि लोकसभा आणि विधानसभेचं एकाच वेळेस मतदारांनी जाऊन मतदान केलेलं होतं.
आता पोटनिवडणुकीचे निकाल हे पुढच्या एकूण राजकारणाला किंवा राज्यातल्या निवडणुकाच्या दरम्यान दिशा करणार दिशा देणारे ठरतील असं साहेबच म्हणतात. एका एका बाजूला तुम्ही असा विचार करताय, दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष अमित शहा येतात आणि सांगतात की पुढच्या निवडणुकामध्ये हंड्रेड पर्सेंट भाजपा, मग विधानसभा असलेच लोकसभा असो.
ठीक आहे ना, त्यांचे नेतेगण तेच सांगणार, आमचे नेतेगण आमच्या बाजूने जे बोलणार. शेवटी जनतेने ठरवायचंय. नेतेगणांनी सांगितलं तरी अंतिम निर्णय कुणाच्या हातात आहे? मतदारांच्या. बटणं कुठली दाबली जात आहेत त्याच्यावरच सगळं अवलंबून असतं.
दादा, एवढी महत्वाची परिषद आहे आणि आमदार अण्णा बनसोडे दिसत नाही.
आ चिंचवड विधानसभा मतदारसंघातली निवड हे आहे काय प्रेस कॉन्फरन्स, आणि यांच्यावर जबाबदारी पक्षाने दिलेली आहे.
आमदार अण्णा बनसोडे
त्याच्यावर सुनील शेळके आहे, हे उमेदवार आहेत म्हणून हे हे अध्यक्ष आहेत पिंपरी चिंचवडचे, हे आहेत.
सगळे दिसतात ना.
ऐक ना, मी तेच सांगतोय तुम्हाला, हे अशा हे चिंचवड मतदारसंघातले इच्छुक उमेदवार आहेत, त्याच्यावर ते असं ते प्रचार प्रमुख आहेत आमचे, असं आहे. आणि मी तर पिंपरी चिंचवडचा शिल्पकार आहे.
दादा, आपण विकासाच्या बाबतीत
हा? आणि अण्णांनी मला मगाशी सांगितलं, दादा तुम्ही पत्रकार परिषद घ्या, मी आतमध्ये अजून पोखरायचं काम करतोय. ते पोखरायचं काम करतात.
दादा आपण विकासाच्या बाबतीत कधीच उजवं डावं केलं नाही. आपलाच आदर्श घेऊन शिरूरचे खासदारांनी गेल्या पाच वर्षात गेल्या चार वर्षात शिरूरच्या खासदारांनी गेल्या चार वर्ष चार वर्षात सर्व पक्षीयांशी मिळतं जुळतं घेऊन अनेक विकास कामं मार्गी लावली.
कुठल्या खासदारांनी? हा,
पण त्यांच्यावर आरोप केला जातोय की ते भाजपच्या कितपत
तुम्हाला ते स्वतः डॉक्टर अमोल कोल्हे यांची तुम्ही अनेकदा हे ह्याच्याबद्दलची स्टेटमेंट ऐकलेली असेल. पुन्हा पुन्हा त्या व्यक्तींनी स्वतः क्लिअर सांगून देखील अशाच पद्धतीनं कारण नसताना वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतायत. त्याबद्दल आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांनी पण सांगितलंय. मी पण डॉक्टर साहेबांच्या संपर्कात असतो आणि डॉक्टर साहेब त्यांचं त्यांचं काम योग्य पद्धतीनं पार्लमेंटमधलं पण करतात, आपण सगळेजण पाहतो. आणि ते एक कलाकार आहे आणि ते कलाकार असल्यामुळे त्यांच्या मालिका, त्यांचं बाकीचं काम आणि ते बघत त्यांचा लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क ठेवणं, या सगळ्या गोष्टी ते करतायत आणि त्यांचं काम व्यवस्थितपणे चालू आहे.
दादा, अलीकडच्या काळात भावी मुख्यमंत्री म्हणून काही बॅनर झळकतायत मुंबईमध्ये, जयंतरावांचे घेतले.
त्याबद्दल मी आपल्याला मागच सांगितलेलं आहे, उद्याच्याला कुणाची किती जरी बॅनर झळकले तरी त्या झळकणाऱ्यांनी एकशे पंचेचाळीस आमदार उभे करत नाही तोपर्यंत त्या बॅनरला काडीची किंमत नाही. समजलं?
शुभेच्छा.
शुभेच्छा.
दादा, राहुल काटेंच्या बंडखोरीनंतर नाना काटेंचं शिवसेना खरंच काम करते? राहुल कलाटेंच्या बंडखोरीनंतर शिवसेना नाना काटेंचं खरंच काम करते की फक्त दाखवते?
खरोखरीच काम करतीये, अजिबात दाखवत नाही, जीव ओतून जीव तोडून काम करतीये. समजलं? सचिननी तर काल काम करताना त्याच्यावर हल्ला झाला, दवाखान्यात सचिन भोसले ऍडमिट होते. स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी आदित्य ठाकरेंना पाठवलं, सचिन अहिरांच्यावर इकडची जबाबदारी आहे, म्हणजे मला वाटतं पुणे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून ते पण आणि इतर पण कार्यकर्ते. आपण काही मनामध्ये शंका कुशंका असतील तर माझ्या ह्या स्टेटमेंटमुळं तुमच्या मनातल्या शंका कुशंका काढून टाका, पुसून टाका. ठीक आहे, धन्यवाद.